गावभेट दौऱ्यातून मोदी सरकार विरोधात रोष दिसून येत आहे. 10 वर्षात केवळ लोकांचा विश्वासघातच झाला आहे. आता या विरुद्ध आमचं ठरलं असून आम्ही कामाला लागलोय, अशी प्रतिक्रिया आमदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केली.
लोकसभा निवडणूक जाहीर झाली आणि काँग्रेस पक्ष कामाला लागला. अर्थात काँग्रेस पक्षाकडून आमदार प्रणिती शिंदे यांचं नाव पुढं आलं आणि ते निश्चितही झालं. त्याचबरोबर त्यांनी नाव निश्चित होण्या अगोदरच गाव दौरे सुरू केले होते. गावभेट दौऱ्यातून मोदी सरकारविरोधात रोष दिसून येत आहे. 10 वर्षात लोकांचा विश्वासघात झाला म्हणून आता आमचं ठरलंय, त्यामुळे आम्ही कामाला लागलोय, असं प्रणिती शिंदे यांनी म्हटलं आहे.
अजून अधिकृत यादी यायची, आजपर्यंत येईल, पण तुम्ही म्हणताय तर कदाचित झालं असेल. तर नक्कीच हा लढा हा लोकशाहीसाठी आहे, हुकुमशाही विरोधात हा लढा आहे आणि तो लढा आम्ही लढणार. आणि गाव भेटी दौऱ्यांमध्ये आपल्याला एक रोष दिसून येतोय, कारण का एक प्रकारे मागच्या 10 वर्षात सोलापूरकरांचा विश्वासघात झाला आहे. जे काही वचन दिलं होतं 15 लाखाचं असेल, एअरपोर्टचं असेल, ते काही होऊ शकलं नाही सोलापुरात, पाण्याचं नियोजन असेल. आणि म्हणून लोकांना आज साथ ही काँग्रेस पक्षाची महाविकास आघाडीची हवी आहे आणि तो विश्वास त्यांना देण्यासाठी आम्ही गावभेटी दौरा करतो.
21 मार्च रोजी आमदार प्रणिती शिंदे यांनी पंढरपूर तालुक्याचा दौरा आखला आणि त्यामध्ये काही गावांच्या भेटी घेतल्या आणि गावभेट दौरा केला. यामध्ये पंढरपूर तालुक्यातील कौठाळी, शिरडोन, वाखरी, गादेगाव या गावास त्यांनी भेट देऊन जनतेच्या समस्या जाणून घेतल्या. या त्यांच्या गावभेटीस गावकऱ्यांनी मोठा उत्साही वातावरणात स्वागत करत त्यांना पाठिंबा दर्शविला. यावेळी बोलताना प्रणिती शिंदे म्हणाल्या की मोदी सरकारच्या विरोधात रोष दिसून येत असून यावेळेस कौल आमच्याच बाजूने लागेल आणि मतदार मला प्रचंड मताने विजयी करतील, असाही विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
लोकांच्या वतीने बोलायला कोणी राहिलं नाही, कारण का लोकांच्या वतीने बोलणं म्हणजे भाजपच्या मंत्र्यांच्या विरोधात बोलणं, ही हिंमत कोणात नाही आहे, कारण का तिथे हुकुमशाही चालते. म्हणून एकमेव सोलापूरमध्ये एक विरोधी पक्षाची म्हणजे मी एक काँग्रेसची आमदार आहे आणि लोकांच्या बाजूने प्रश्न मांडणारच, लोकांना वाऱ्यावर ठेवण्याची आमची संस्कृती.